धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीत भाज्यांची आवक वाढली, मात्र ग्राहकांच्या अल्प प्रतिसादामुळे व्यापारी आणि शेतकऱ्यांचं नुकसान. दिवाळीच्या सुट्ट्या संपल्यानंतर आज प्रथमच धुळे कृषी उत्पन्न बाजार समिती मोठ्या प्रमाणावरती भरल्याचं पाहायला मिळाले. बाजार समितीच्या सुट्टीनंतर पहिला दिवस असल्याने मोठ्या प्रमाणावर भाजीपाल्याची आवकमध्ये मोठी वाढ झाली होती. बाजार समितीत भाजीपाल्याला भाव देखील अत्यंत कमी मिळत आहे. मात्र अतिवृष्टीमुळे भाजीपाल्याचे झालेले नुकसान लक्षात घेता ग्राहकांचा अल्प प्रतिसाद बाजार समितीत असल्याचं पाहायला मिळाले. त्यामुळे शेतकरी आणि व्यापारी या दोघांचंही नुकसान होत असून भाजीपाल्याला जास्तीचा भाव मिळाल्यास शेतकऱ्यांचा फायदा होणार असल्याचं व्यापाऱ्यांनी यावेळी सांगितले. तसेच होत असलेल्या पावसामुळे भाजीपाला सडून जाण्याची भीती देखील व्यापाऱ्यांमधून व्यक्त होत आहे.
मी मनोज जाधव, धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीत पावसाअभावी गेल्या अनेक दिवसापासून भाजीपाल्याची आवक प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे, परंतु ग्राहकांचा अत्यल्प प्रतिसादामुळे मालाला उठाव नाही, त्यामुळे शेतकऱ्यांच्या मालाचं प्रचंड नुकसान होत आहे. त्याचप्रमाणे आता ही जी आलेली जी अतिवृष्टी आहे त्यामुळे शेतकऱ्याचा माल सडून जाण्याची खूप मोठी शक्यता आहे, त्यामुळे शेतकऱ्याचं अतोनात नुकसान होणार आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांचं नुकसान झालं तरी व्यापाऱ्यांचंही खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. त्यामुळे धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीतील जी आवक वाढ झालेली आहे शेतकऱ्यांच्या नुकसानाबरोबर आणि बाहेरील ग्राहकांच्या अत्यल्प प्रतिसादामुळे त्यांचं नुकसान होणार आहे आणि शेतकऱ्यांचंही त्याचबरोबर नुकसान होणार आहे.
आम्ही धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमधून बोलतोय. दिवाळीनंतर यंदा आज पहिल्याच दिवशी इतकी आवक वाढली आहे. पण एवढी आवक वाढूनसुद्धा इथं गिरायकांचा प्रतिसाद नाही मिळत आणि भाव पण खूप उतरलेत. त्यामुळे शेतकऱ्यांचे फार वाईट अवस्था झाली आहे. शेतकऱ्यांचं पण खूप नुकसान होत आहे आणि आमचं पण नुकसान होत आहे. म्हणजे अक्षरशः भाडंसुद्धा आणि खर्चसुद्धा निघत नाही शेतकऱ्यांचं. तर हा भाव मिळाला, काहीतरी अशी व्यवस्था झाली पाहिजे की भाव मिळाला पाहिजे शेतकऱ्यांना. भाजीपाला हा सडाऊ माल आहे आणि तो आज नाही विकला गेला तर दुसऱ्या दिवशी फेकावा लागतो तो सर्व बाहेर. आणि जवळजवळ 4 जिल्ह्यातून माल येतो आमच्या मार्केटमध्ये इथे. औरंगाबाद जिल्हा, जळगाव, धुळे, नाशिक आणि अक्षरशः त्यांचं भाडंसुद्धा निघत नाही आहे. इतकी वाईट परिस्थिती आहे.